सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
श्रीमती तारादेवी फाउंडेशन सरकार ग्रुपचे संचालक आकाश गुप्ता
मशीन और दो बेड का डोनेशन किया है। शिरडी साई संस्था की तरफ से कंप्लीट चैरिटेबल हॉस्पिटल है, इसके लिए अपनी श्रद्धा के हिसाब से दो डायलिसिस मशीन डोनेट की है और कंप्लीट फ्री है यहाँ के लोगों के लिए। और यहाँ पे फैसिलिटी थी नहीं, दूसरे हॉस्पिटल में थी जो चार्जेबल थी, इसलिए चैरिटेबल हॉस्पिटल में ये फैसिलिटी होना ज़रूरी है। बाबा की कृपा से आगे the trust support हम लोग एक कंप्लीट डायलिसिस यूनिट सेट करेंगे, इसमें पांच बेड और पांच डायलिसिस मशीन होंगे।
की कितनी कॉस्ट है और इसके पहले भी आपने कुछ अस्पताल के लिए डोनेशन किया था?
इसके पहले हमने ब्लड बैंक को डोनेट किया था और मुंबई सिद्धिविनायक ट्रस्ट में भी डायलिसिस मशीन का एक हमने श्रीमती तारा देवी फाउंडेशन के थ्रू में ग्यारह मशीन्स और ग्यारह बेड डोनेट किए हुए हैं और आगे चल के यहाँ पे भी हम डोनेट करेंगे। दो मशीन और दो बेड की कॉस्ट करीब twenty three twenty four lakh rupees की है जो हमने ट्रस्ट को दी है।
देखिए, बाबा के दरबार में सोना चांदी रुपए पैसा चढ़ता है, लेकिन आप जो दे रहे हैं वो बाबा के बिल्कुल राह पर चलने का काम है, क्या कहेंगे?
बाबा को सोना चांदी इसकी कोई ज़रूरत नहीं है। बाबा चाहते थे अपने भक्तों की ज़्यादा से ज़्यादा सेवा हो और एक माध्यम है ये चैरिटेबल हॉस्पिटल का जो ट्रस्ट भी कर रही है और हमारे से छोटे डोनर्स भी कर पाएंगे।
Thank you sir.
यांनी श्री साईबाबा संस्थानचे श्री साईनाथ रुग्णालयासाठी तेवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दोन अद्ययावत डायलिसिस मशीन बेडसह देणगी स्वरूपात दिले असल्याबाबत श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलंय.
करण्यात आलेला आहे, काय डोनेशन आलेलं आहे आणि काय उपयोग होणार आहे त्याचा?
हं. आज या ठिकाणी आकाश गुप्ता हे बाबां बाबांचे भक्त आहेत, साईबाबांचे भक्त आहेत. ते नेहमी या ठिकाणी दर्शनाला येतात. आज या ठिकाणी त्यांनी दोन डायलिसिस युनिट आणि दोन बेड जे आहेत ते दान केलेले आहेत. याची किंमत जी आहे जवळपास साडेतेवीस लाख रुपये आहे. साईनाथ हॉस्पिटलमध्ये डायलिसिस युनिट नव्हतं, हे डायलिसिस युनिट उपलब्ध झाल्यामुळं या भागातले जे पेशंट जे आहेत त्यांना मोठी सुविधा उपलब्ध होणार आहे. साईबाबा हॉस्पिटलमध्ये सुविधा आहे, परंतु या ठिकाणी सुविधा नव्हती. इथले पेशंट आपल्याला साईबाबा हॉस्पिटलला रेफर करावं लागायचे. याच ठिकाणी सुविधा उपलब्ध झालेली आहे. आणखीन ज्यादा पेशंटला जे आपण सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. साईनाथ हॉस्पिटल जे आहे ते पूर्णपणे चॅरिटीवर चालवलं जातं. या ठिकाणचे उपचारसुद्धा जे आहेत ते मोफत होणार आहेत.
Okay, thank you sir.
या दोन्ही मशीन श्री साईनाथ रुग्णालयात बसवण्यात आल्यानंतर त्यांची संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि देणगीदार साईभक्त आकाश गुप्ता यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली आहे. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, श्री साईनाथ रुग्णालयाचे उप वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, साईनाथ रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका नजमा सय्यद, डॉक्टर अशोक गावित्रे, बायोमेडिकल विभागाचे इंजिनियर राजेश वाकडे, तुषार कुटे, प्रणाली कांबळे आणि स्टोअर कीपर सुनील निकम आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.